नमस्कार, krishnai pearl shoppeeच्या ग्राहकांसाठी एकदम छान आणि सुंदर डिझाईनमध्ये मंगळसूत्र आणल्यात. तर मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जसे तिळगुळ गोड गोड असतात तसे मंगळसूत्र एकदम गोड गोड छान छान बनवल्यात, ते आपण पाहूया. तर आपण सुरुवात करूया एकदम छान आणि सुंदर डिझाईनचे मंगळसूत्र पाहण्यासाठी. तर पाहता पाहता तुम्ही क्वालिटी पण बघा, सुंदर डिझाईन बघा, वर्किंग बघा, पिंक पिस्तामध्ये आहेत, कुंदनमध्ये आहेत आणि एकदम छान आणि सुंदर नाजूक काम केलेलं आहे त्याच्यावरती वर्किंगचं. एकदम सुंदर कस्टमरच्या चॉईसनुसार दागिने आपण बनवून देतो. आणि आपलं शॉप आहे चिंचवडगाव चापेकर चौक, नेवाळी मिसळच्या समोर. तर आपल्या पेजला लाईक करा, फॉलो करा आणि सर्व मंगळसूत्र पाहून घ्या. एकदम छान आणि सुंदर आहेत. याच्यामध्ये दहा ते बारा डिझाईन्स आहेत. एकदम सोन्याला लाजवीन असे दागिने आहेत.
घंटन तीन
सोन्यासारख्या ताईंसाठी सोन्यासारखे दागिने बनवायचं काम आपलं शॉपमध्ये चालू असतं. आपलं शॉप आहे krishnai pearl shoppe, Chinchwadgaon Chapekar चौक.
शॉर्टमध्ये भेटते पण साडेतीनशे पासून स्टार्टिंग. बघ दुकानात का आता नको
तर एकदम सुंदर छान डिझाईन मधले मंगळसूत्र आहेत. सगळे मंगळसूत्र वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत, वेगवेगळे वाट्या लावलेल्या आहेत, नाजूक डिझाईन मध्ये सुरेख काम केलंय त्याचं. एकदम नाजूक वर्किंग वगैरे छान आहे, स्टोनचं वर्किंग वगैरे चांगलं आहे.
बाळाचे का शॉर्टवाले साडेतीनशे पर्यंत आहे.
क्वालिटी प्रोडक्ट भेटतात आपल्याकडे. आणि आपलं शॉप आहे चिंचवड गावामध्ये.
त्याच्यात पंधराशे दोन हजाराचे बाकीचे दोन हजारचे लावून
तर सर्वांनी आपल्या शॉपमध्ये व्हिजिट करा, आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो करा, आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा, सर्व ताईंना पण सांगा आपलं शॉप कुठं आहे.
तीन हजार वगैरे.
तर आपल्याकडे मंगळसूत्र पाहिजे असं डिझाईनमध्ये बनवून देतात दिल्या जातात. तर तुमची चॉईस आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा डिझाईन, आणि आपण तसं बनवून देण्याचा प्रयत्न करू व प्रयत्न करतोच आपण, तर ब-, बनवून देऊ. तर तुमच्या डिझाईन ज्या असतात तुम्ही डिझाईन व्हॉट्सअप करा, आपण तुम्हाला छानपैकी सुंदर डिझाईनमध्ये मंगळसूत्र बनवून देण्याचं काम करूया. आपल्याकडे एकदम सुंदर डिझाईन बनवतो, कस्टमरच्या चॉईसनुसार बनवून देतो आपण. तर एवढे सगळे मंगळसूत्र एकदम तुम्हाला छान वाटले असतात तर शॉपला या, लवकरात लवकर व्हिजिट करा आणि खरेदी करायला लवकरात लवकर शॉपमध्ये या. तर एवढे सगळे मंगळसूत्र पहा आणि आपल्या शॉपला व्हिजिट करा. सर्व ताईंना मकर संक्रांतीच्या परत एकदा शुभेच्छा. नमस्कार.